नमस्ते नमस्ते सर, माझं नाव राजेंद्र विठ्ठल रुपनवर. मी kaybeebio organic private limited कंपनीमध्ये सेल्स ऑफिसर म्हणून आता काम करत आहे. तर हे सर आपल्या आता प्लॉटवरती कलिंगडाचा प्लॉट आहे. त्यांचं स्वप्नील कोकरे हे नाव आहे. त्यांनी 1 एकरासाठी PH Tuner हे वापरलेलं आहे.
दोन वेळा वापरलं आपण, दोन वेळा वापरलं.
तर त्यांच्या तोंडूनच त्यांचे रिझल्ट ऐकून घेऊ आपण.
सर नमस्कार, माझे नाव स्वप्नील कोकरे आहे, पंधरे बारामती. तर आपण आहे ना कलिंगडाच्या प्लॉटसाठी हे आपण आतापर्यंत 2 लिटर आपण वापरलेलं आहे. आता 2 लिटर वापरलेलं आहे तर आपण बघायचं म्हणलं तर हा प्लॉटच्या वरचा जो साईड आहे वरच्या साईडला आपण ट्राय केलेला आहे आणि खालच्या साईडला आपण ट्राय नाही केलेलं. तर सर म्हणजे स्पष्ट म्हणायचं म्हणलं तर बऱ्यापैकी वरच्या प्लॉटला जे आहे जिथं आपण यूज केलेला आहे तिथं आपल्याला बऱ्यापैकी जी साईज आहे ते आपल्याला अचीव झालेली आहे. प्लस ह्याचं कसं ड्रिप इरिगेशन पण साफ होतं, प्लस बेडचा pH जो आहे तो पण व्यवस्थित मेंटेन झाला आणि त्याच्याबरोबर काय सर खतांचा अपटेक जो आहे तो पण बऱ्यापैकी आपला फास्ट झाला आणि फरक जो आहे तो आपल्याला समोरासमोर आपल्याला दिसून येत आहे.